नमस्कार, एस एम आर न्यूजमध्ये महत्त्वाची बातमी. अमरावतीत बारा दिवसानंतर मुसळधार पाऊस, शेतकऱ्यांना दिलासा. शहरात जलसाठा, राजापेठ अंडरपास पुन्हा पाण्याखाली. अमरावती मंगळवारी सकाळपासून सुरू झालेल्या जोरदार पावसाने गेल्या बारा दिवसापासून उकाड्याने त्रस्त झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला. जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा पाऊस संजीवनी ठरला. सोयाबीन, कापूस यासह खरीप पिके पाण्याअभावी कोमेजू लागली होती. अशा वेळी आलेल्या मुसळधार पावसाने पिकांना नवजीवन मिळाले. मात्र शहरातील अनेक भागामध्ये हा पाऊस त्रासदायक ठरला. मोठे व लहान नाले तुंबल्याने रस्त्यांनी पाणी साचले. राजापेठ अंडरपासमध्ये गुडघ्यापर्यंत पाणी साचल्याने वाहन चालक आणि पादचाऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामोरे जावे लागले. शालेय वेळेत अनेक दुचाकी पाण्यात बंद पडल्या. मुलांना शाळेत सोडण्यासाठी आलेल्या एका महिलेची दुचाकी पाण्यात अडकली आणि मोठा अपघात टळला. स्थानिक नागरिकांनी नाराजी व्यक्त करताना सांगितले की दरवेळी पावसात येथे दोन ते तीन फूट पाणी साचते, तरीही महापालिका कायमस्वरूपी उपाययोजना करत नाही. जलसाठ्यांच्या वेळी महापालिकेचे कर्मचारी घटनास्थळी राहून वाहतूक वळवावी व पाणी साचलेल्या मार्गांना तात्पुरते बंद करावे, अशी मागणी नागरिकांनी केली. दरम्यान यशोदानगर भागात पाणी रस्त्यावर वाहताना दिसल्याने परिस्थिती अधिकच गंभीर झाली. अधिक अपडेट्ससाठी एस एम आर न्यूजशी जोडले रहा. धन्यवाद.